महिला आणि मुलींवरील लैंगिक अत्याचाराचे विषय अतिसंवेदनशीलपणे हाताळले पाहिजेत. आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी कृपा करून अशा संवेदनशील मुद्द्यांचा कुणीही वापर करू नये, असं आवाहन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा शौमिका mahadik यांनी केलं. या मुद्द्यावरून शौमिका mahadik यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. कोलकाता इथल्या डॉक्टर मुलीवरील सामूहिक अत्याचार, बदलापूरमधील शाळकरी चिमुकल्यांवरील लैंगिक अत्याचार आणि करवीर तालुक्यातील शिये इथल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याच्या घटनांमुळे तीव्र संताप उमटतोय. या घटनांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा रंगलाय. दरम्यान भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा शौमिका mahadik यांनी आज पत्रकार परिषद घेऊन महिला आणि मुलींवरील अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवला. समाजातील ही विकृती ठेचून काढली पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. बदलापूरच्या घटनेत गुन्हा दाखल करण्यास विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांना गृह मंत्रालयानं निलंबित केलंय. संबंधित आरोपीला अटक केली आहे. शिये इथल्या आरोपीलाही पोलीस पथकानं चोवीस तासात अटक केली. अत्याचाराचे हे विषय अतिशय संवेदनशीलपणे हाताळले पाहिजेत. या प्रश्नात कृपा करून कुणीही राजकारण आणू नये, असं आवाहन सौभाग्यवती शौमिका mahadik यांनी केले.
काही अतिसंवेदनशील घटना या दरम्यान घडल्या, तर सर्वप्रथम एक स्त्री म्हणून या सगळ्या घटनाचा मी निषेध करते. याचं राजकारण म्हणून कोणीही कुठली जर गोष्ट करत असेल तर कृपया हा विषय त्याच्यासाठी वापरू नका. इतर गोष्टी ज्या आहेत राजकारणाच्या आहेत, राजकारणासाठी आहेत, त्या तर होत राहतील, पण ह्या विषयामध्ये राजकारण कुणी करू नका.
शिये इथल्या दुर्दैवी घटनेतील मुलीच्या मातेची आपण स्वतः भेट घेतली. तिची केविलवाणी अवस्था पाहून मन सुन्न झालं, असंही mahadik म्हणाल्या. अशा अमानवी आणि घृणास्पद घटना टाळण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत, असं आवाहन त्यांनी केलं. बदलापूरच्या घटनेवरून राज्य सरकारला कैचीत पकडणाऱ्या महाविकास आघाडीनं कोलकाता अत्याचाराबद्दल निषेध का नोंदवला नाही, असा सवाल करत महाविकास आघाडी अतिसंवेदनशील विषयांचं राजकारण करत असल्याचा आरोप सौभाग्यवती शौमिका mahadik यांनी केला.